एक माणूस चालता चालता एक लांब सफरसाठी निघाला होता. ते 2-3 तास सतत चालत राहिल्याने खूप थकला होता. ऊन पण खूप होते. काही मिनिटे आणि चालल्यानंतर त्याच्या एका गावा आंब्याचे झाड दिसले. माणूस त्या आंब्याच्या झाडाखाली जाऊन थांबला. त्या झाडाच्या ठीक समोर एक घर होते. त्या घरचा मालिक वरांड्यात आला. त्याने माणसाला पाहून त्याच्याकडे बघून हसला. प्रवासी विचार करू लागला, तो कसला माणूस आहे जो मला थकलेला पाहून हसत होता. प्रवासी असाच विचार करत होता जेव्हा ज्या माणसाने विचारले, तू खूप थकलेला दिसत आहेस, तुला पाणी प्यायला आवडेल का? प्रवाशाने सांगितले. तो माणूस पाणी आणण्यासाठी घरात गेला. तो माणूस न मागता पाणी देतोय असा विचार प्रवासी करू लागला. प्रवासी उभा राहिला आणि 10 मिनिटे थांबला. परंतु जेव्हा पाणी आले नाही तेव्हा तो पुन्हा त्या माणसाबद्दल वाईट विचार करू लागला. जेव्हा पाणी देण्याची गरज नव्हती तेव्हा त्याने काय विचारावे? तेवढ्यात माणूस बाहेर आला आणि त्याने त्या प्रवाशाकडे दिले. मला वाटले पाण्याने माझे काय होणार, अजून थोडं बरं होईल म्हणून मी तुमच्यासाठी शिकंजी तयार केली आहे. त्या माणसाचे औदार्य आणि विनाकारण बदलता जाणारा विचार पाहून तो प्रवासी थक्क झाला. मित्रांनो, ही एक कथा नाही का जी आपल्या आयुष्याशी निगडीत आहे? त्या प्रवाशाप्रमाणे आपणही आपले विचार वारंवार बदलत राहतो. आपण एखादी व्यक्ती किंवा घटना नीट समजून न घेता त्याबद्दल मत बनवतो. पण ही एक कथा वाचून मी लगेच कोणाबद्दलही मत बनवणार नाही. धन्यवाद.